नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण आता एक अशा अपडेट देणार आहे की आपला लाडका दशमेंद की श्री असेल किंवा विठ्ठल डायवर बुतकर यांच्या तेजाबद्दलचे अपडेट असेल किंवा असे अनेक नंदी त्यांच्याबद्दलचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे तर मित्रांनो आपला लाडका दशमी केसरी बाकासूर काल एका मैदानात पाळाला ते मैदान म्हणजे नाशिकचं मैदान त्या नाशिकच्या मैदानामध्ये आपला लाडका बाकासूर पाळाला गटपास झाला होता सेमीला थोडं पब्लिकमुळं घोटाळा झाला त्या मैदानामध्ये अनेक रथीमहारुथी उपस्थित झालेले लखन असेल लखन सम्राटने एक नंबर केला पळून तर मित्रांनो आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका दशी मेंद्री कोणत्या मैदानात पाळणार आता तर या महिन्यात अनेक मोठमोठी मैदान पडलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने उद्या एक मैदान आहे भव्य असं म्हणजेच अठ्ठावीस तारखेला ते मैदान म्हणजे नागनाथ महाराज यात्रेनिमित्त मैदान आहे तर हे ओपनचं मैदान असून या मैदानात पण बक्षीस स्वरूप अतिशय सुंदर असं आहे आणि जिथं जिथं मोठं मैदान असतं मोठ्या रकमेचं असतं पहिली गोष्ट बैलपाय बैल पैशासाठी पळत नाही बैल नावासाठी पळतो त्यामुळं जिथं पण मोठं ब बक्षीस असेल तिथं बैल शंभर टक्के पळतच असतो मोठं मैदान असतं मानाचं मैदान असतं तिथं शंभर टक्के आपला बाकास्वरूप पळत असतो तर या टेंबुर्णे मैदानामध्ये आपला लाडका दशमी केसरी बाकासूर शंभर टक्के पाळणार आहे या मैदानात कुर्ड तालुका माडा जिल्हा सोलापूर या ठिकाणी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस तारखेला एक भव्य दिवस मैदान आहे तर मित्रांनो या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केशरी बाकासूर तर शंभर टक्के आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे या बक्षीस बक्षीसवरूपणा अशा आहे प्रथम क्रमांक एक लाख पंचावन्न आहे दुसरीय एक लाख पंचवीस हजार आहे तृतीय पंचाण्णव पाचशे पंचावन्न आहे चतुर्थ पासष्ट पाचशे पंचावन्न पंचम पस्तीस पाचशे पंचावन्न सहावं पंचवीस पंचावन्न आणि सातवं पंधरा पाचशे पंचावन्न असे हे बक्षीस स्वरूप आहेत आणि याच मैदानामध्ये आपला लाडका दश मेंद श्री बाकासूर आपल्याला शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठ्यालयावर बुधकरजय शेठ कले बुध यांचा तेज आता खूप दिवस झाला मैदानात नाही मागेला आदच्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि आता जेवढे पण त्या जे तेज फॅन असतील विठ्ठल नाना फॅन असतील त्यांना पण आतुरता लागली आहे की तेज पण कोणत्या मैदानात पाळणार काही लोक काही जण म्हणली एक तारखेला पाळणार तर मित्रांनो नक्की कोणत्या मैदानात तेजा पळेल तर तेजा देखील आता ओपनच्याच मैदानात पळणार आहे आगामी ते ओ ओपनचं मैदान म्हणजे अठ्ठावीस तारखेचं हेच मैदान कुर्ड तालुका माडा जिल्हा सोलापूर या ठिकाणी तेज आपल्याला शंभर टक्के पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो त्याचबरोबर मित्रांनो लखन लखन पळणार का तर लखन देखील मित्रांनो या अठ्ठावीस तारखेच्या मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे तरी लखन देखील आपल्याला पाळताना पाहायला मिळेल या मैदानात सर्वच नंदी या मैदानात पाळताना पाहायला मिळतील तर मित्रांनो आपण थोडक्यात या मैदानात पैरे काय असू शकतात याची देखील अपडेट आपण देऊया तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार लकन आणि शेवाळामाचा पाकऱ्या ही जोडी आपल्याला या कुरड मैदानात आपल्याला पाहायला मिळू शकते कारण ही जोडी पण आधी पाळालेल्या चांगलं स्पीड लागतं कर ही नियोजन होऊ शकतं त्याचबरोबर मित्रांनो संभाजीनगर करायची जोड म्हणजे राजा सम्राट ही देखील जोड आपल्याला पाळताना पाहायला मिळू शकतो तिथं असे अनेक रंदे आहेत पिष्टन असेल कॉकटेल असेल कॉकटेल वादळ ही जोडी पळू शकते अशा अनेक रती महारथी या मैदानात पाळणार आहेत आणि आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर पळणार आहे आणि बकासूर माझ्या माहितीनुसार चिके आणि बकासूर ही जोडी आपल्याला या कुरड मैदानात पाळताना पाहायला मिळू शकते आणि कारण की एक तारखेला मोठं मैदान आहे आणि या मैदानासाठी दोन वाघ एकत्र येणार आहेत ते तुम्हाला माहीतच असेल घोटचा सरजा आणि बाकासोर त्यामुळं ही रंगीत ताली म्हणून बाकासुरा अठ्ठावीस तारखेचं मैदान खेळणार आहे आणि नंतर एक तारखेला डायरेक्ट बाकासुर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे त्यामुळं आपल्याला बकासोरला उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया धन्यवाद मित्रांनो